शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था राहता संस्थेत कोपा ट्रेडकरिता प्रवेश सुरू.
टाकळी येथील विहिरीत असलेल्या मृतदेहाची ओळख सोशल मीडियामुळे चोवीस तासात पटली आहे. सदरचा मृतदेह त्याच्या परिवाराच्या स्वाधीन करण्यात आलाय. पाहूयात याबाबतची सविस्तर बातमी.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत टाकळमिया येथे सुभाष श्रीमल मुथा यांचे शेतगट नंबर वीस मधील विहिरीत मुसमाडे वस्ती देवळाली प्रवरा यांच्या विहिरीत काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अनोळखी इसमाचा मृतदेह विहिरीत तरंगताना आढळून आलाय. सदर इसमाची ओळख पटवण्यासाठी त्याच्यासोबत कुठलेही ओळखपत्र किंवा कागदपत्रे नव्हती. पाण्यात बॉडी सडल्यामुळे चेहराही समजून येत नव्हता. सदर अकस्मात मयत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी तपास करताना पोलीस हवालदार हनुमंत आव्हाड यांनी सदर मयताचे फोटो समाज माध्यमावर पाठवून ओळख पटवण्याचे आवाहन केले असता आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी सदर मयताचे वडील श्री भारत बाजीराव शिंदे वय वर्ष बावन्न, धंदा मजुरी, राहणार गणेशनगर देवळाली प्रवरा यांनी समक्ष येऊन मयत इसम हा त्यांचा मुलगा असल्याचे सांगितले आहे. मुलगा नामे सौरभ भारत शिंदे वय वर्ष पंचवीस, राहणार कारवाडी गणेशनगर देवळाली प्रवरा असल्याचे सांगून तो दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी घरातून बेपत्ता झालेला होता. परंतु तो मनोरुग्ण असल्याने व नेहमी नेहमी घरातून निघून जात असल्यामुळे त्याची हरवल्याबाबतची तक्रार दिलेली नव्हती. सदर मृत इसमाची ओळख पटल्याने मृतदेह अंत्यविधीसाठी भारत बाजीराव शिंदे यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराव शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक फौजदार विष्णू आहेर, पोलीस हवालदार हनुमंत आव्हाड, पोलीस नाईक बागुल यांच्या पथकाने केली. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी यासीन सय्यद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.